नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
दरवर्षीप्रमाणे हिंदू संस्कृतीतील महत्त्वपूर्ण सण कुलस्वामिनी प्रतिष्ठानतर्फे साजरा करण्यात आला. याप्रसंगी परिसरातील महिलांनी या कार्यक्रमात हिरिरीने सहभाग घेतला. गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला परिसरातील महिलांनी मराठी परंपरेतील सण साजरा करताना फेटा परिधान केला, तसेच ढोल ताशाच्या गजरात महिला सुरक्षा गुढी दोन हजार पंचवीस उभारण्यात आली. महिलांसाठी याप्रसंगी लकी ड्रॉच्या पद्धतीने चिठ्ठी काढून ज्या महिलेचे नाव येईल त्या महिलेस भेटवस्तूही मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. याप्रसंगी दुग्धविकास व अपारंपरिक ऊर्जा मंत्री अतुल सावे, नवनिर्वाचित विधान परिषदेचे सदस्य आमदार संजय केणेकर यांची उपस्थिती होती. विलास कोरडे यांच्यासह कुलस्वामिनी मंगल कार्यालयाची संपूर्ण टीम उपस्थित होती. सूत्रसंचलन भावना मॅडम यांनी केले.
सुषमा निकाळजे, सुषमा निकाळजे पुढचं नाव आहे, तयारीत राहा. भारतीजींना आनंद पक्षीय.
अ, मी अविराज विलास कोरडे, माझे वडील विलास कोरडे आणि आणि आमचं कुलस्वामिनी प्रतिष्ठान जे दरवर्षी वेगवेगळ्या सामाजिक कार्यक्रम वगैरे करत असतात, त्यापैकी आमचा हा एक छोटासा वापस एक अनुक्रम जो सध्या आम्ही गाजला आहे. तर आमची जी गुढीपाडवाची गुढी आहे ती आमची याचं त्या सध्याचं जो जास्त श्रेय आम्हाला दिलेला आहे की ते आहे की महिला सुरक्षाबद्दल. तर त्यात आम्ही तुम्ही बघू शकता की गुढी रेख- राखलेली आहे आणि साखरीच्या ज्या गाठी आपण वापरलेल्या आहेत त्याच्यात आम्ही छोटासा लकी ड्रॉ सुद्धा केला होता. खूप साऱ्या अ, बहिणींना आम्ही बोलवलं होतं आमच्याच मंगल कार्यालयामध्ये आणि त्यांना बऱ्यापैकी त्यांची चांगली नोंदणी वगैरे पण घेतलेली आणि मग त्यांना वाटले सुद्धा साड्या वगैरे सुद्धा आणि साखरेच्या गाठी सुद्धा. तर हा एक छोटासा प्रकल्प जे की आम्ही दरवर्षी बऱ्यापैकी करत असतो आणि असे आम्ही बाकीचे पण करत असतो प्रकल्प, जसं की गणपतीला असतात किंवा ते, अं, महालक्ष्मीच्या वेळेस वगैरे तसं सगळं. सावे साहेब आणि केनेकर साहेब हे आमच्या कार्यालयात आले होते, त्यांच्या हस्ते आम्ही लकी ड्रॉचं उद्घाटन केलं होतं. त्यापैकी आम्ही अराउंड दहा ते पंधरा लेडीजला साड्या या गिफ्ट दिल्या होत्या पॅक करून वगैरे, तसं एवढं.
आनंदाचा खूप मोठा सण महाराष्ट्रासाठी, मराठीसाठी. इथूनच नववर्ष सुरू होतं आणि नववर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी गेली पंधरा वर्षापासून कुलस्वामिनी प्रतिष्ठान नवीन नवीन गुढ्या उभारतं आणि त्यातून सामाजिक लोकोपयोगी संदेश देत असतो. एकावन्न फूट गुढी, सर्वधर्मा गुढी, तिरंगा गुढी, या सर्व गुढ्या आतापर्यंत आम्ही केलेल्या आहेत. आणि आजची ही गुढी आहे महिला सुरक्षा गुढी. महिलावर जे अत्याचार होत आहेत त्या कमीत कमी व्हाव्या आणि त्यांना कडक शिक्षा भेटावी त्या नराधमांना, म्हणून ही त्यांना सुरक्षा देते गुढी आणि ही आशीर्वाद देईल प्रत्येक महिलांना, प्रत्येक मुलींना आणि या अत्याचारापासून दूर ठेवतील. आज माननीय नामदार अतुलजी सावे मंत्री महोदय आणि संजयजी केनेकर नवनिर्वाचित आमदार हेही इथं आले होते आणि त्यांच्या शुभ हस्तेच आम्ही त्यांना चांगलं गिफ्ट पण दिलेले आहे. सगळ्यांचं तोंड गोड करण्यासाठी आम्ही सगळ्यांना साखरगाठी पण दिलेल्या आहेत आणि सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. परत पुन्हा एकदा कुलस्वामिनी प्रतिष्ठानतर्फे तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या.
अ, जय महाराष्ट्र. आज अ, माननीय अ, विलास सर अ, हे जे काही कुलस्वामिनी प्रतिष्ठान या माध्यमातून जे काही उपक्रम राबवत अ, अ, आलेत किंवा राबवत आहेत, ते खूप बेस्ट आहे आणि खूप म्हणजे काहीतरी घेण्यासारखं आहे. आणि हे कोणीच म्हणजे करत नाही सहसा. खूप काही एनजीओज आहेत, खूप काही संस्था आहेत, परंतु एवढी काही धाडस कोणी करत नाही, कारण आपली संस्कृती जपून ठेवणं आणि ही ती अस्तित्वात आणणं हे त्यांनी खूप छान अ, राबवत आले आतापर्यंत. आणि त्यांना खरंच मी तर म्हणते एक सल्यूट आहे आणि खूप बेस्ट काम त्यांचं आहे. आणि प्रत्येक वेळी म- ते मान सन्मान देतात, लहान म- असो मोठे असो, प्रत्येकाला ते अ, अत्याचार कुणावर होऊ नये यासाठी त्यांचा उपक्रम अ, ह्या सणाच्या माध्यमातून असेल, कुठल्या तरी सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून असेल, ते खूप छान पद्धतीने हे राबवत आलेत आणि आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी कायम आहेत. बेस्ट. शीतल जीवनसिंग राजपूत, मी वैजापूरहून आली आहे. माझी पण अमय रुद्र बहुउद्देशीय सेवा आहे, अ, संस्था आहे, मी त्याचे अध्यक्ष आहे.